आपण लहान असताना आपली प्रत्येक आई अगदी प्रत्येकाची आई अगदी आवर्जून बनवून ठेवायची तो म्हणजे अगदी छान कुरकुरीत खमंग चिवडा. आपल्याला भूक लागली किंवा मधल्या काळामध्ये काहीतरी अगदी छान असं चटपटीत खावंसं वाटलं तर लगेच आपण प्लेट भरून अगदी छान असा खमंग कुरकुरीत चिवडा खायचो. पण आता सध्याच्या काळात अगदी वेगवेगळे भरपूर असे मार्केटमध्ये स्नॅक हे मिळत असतात, म्हणून आपलं थोडंसं आपण चिवड्याकडे दुर्लक्ष म्हणजे बनवण्याचं प्रमाण हे कमी झाले. पण आज आपण असा चटकदार चिवडा बनवणार आहोत. आपल्या घरातले प्रत्येक लहान मुलं आणि सर्वजण अगदी छान आवडून खातील असा चटकदार चिवडा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतले. आता हे आपले अगदी छान कुरकुरीत असे मुरमुरे आहे, म्हणून याला अजिबात उन्हात वगैरे मला ठेवण्याची गरज नाही. जर आपले मुरमुरे हे चिमट असतील तर थोड्या वेळ तुम्ही त्यांना उन्हात ठेवून द्या, त्यामुळे छान असे कुरकुरीत असे होतील. त्यानंतर लगेच हे आपण आता एका जाडसर अशा चाळणीच्या सहाय्याने याला दळून गाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जी काही बारीक धूळ असेल किंवा एक्स्ट्राची थोडीफार काही घाण असेल ती पूर्णपणे निघून पूर्ण आपले साफ असे मुरमुरे हे तयार होतील. आणि अधूनमधून त्यांना व्यवस्थित चेक करून घ्या, जेणेकरून त्यामध्ये खडे असतील किंवा अगदी काळसर असे मुरमुरे देखील असतात आणि त्यामुळे आपला चिवडा हा थोडासा चवीला लागू शकतो कडसर, त्यामुळे त्याच्यातली ती घाण संपूर्ण आपण काढून अशा पद्धतीने मी संपूर्ण मुरमुरे गाळून अशी घाण निघाली. आता आपले पूर्णपणे मुरमुरे हे साफ करून झाले आणि अगदी छान कुरकुरीत असे मुरमुरे. त्यानंतर त्यासाठी चिवड्यासाठी लागणारा मसाला लगेच आपण आता तळून घेणार आहोत. यामध्ये आपण आवडीनुसार जे जे आपल्याला शेंगदाणे, डाळ्या किंवा खोबरं आपल्याला जे जे आवडत असेल, कढीपत्ता, ते आपल्या आवडीनुसार आपण आणि आपल्याकडे जे आहे घरामध्ये ते आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो. असं काही नव्हे तर प्रत्येक वस्तू चिवड्यामध्ये घातलीच पाहिजे. सर्वात आधी मी अशा पद्धतीने आता अगदी थोडंसं मक्की पोहे हे तळून घेत आहे. अगदी छान असं आपलं तेल तापल्यानंतर मी अगदी थोडंसं असं मक्की पोहे काढले आणि त्यानंतर तिला तळून घेतले आणि लगेच आपण तिला एका चाळणीमध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचं, जेणेकरून जे काही एक्स्ट्राचं तेल आपल्या पोह्यांमध्ये गेलेलं असेल ते पूर्णपणे चाळणीतनं निथळून जाईल. लय पूर्णपणे तेल हे नितळल्यानंतर लगेच आपण त्या मुरमुऱ्यांमध्ये हे चिवडा हा टाकून घेणार, पोह्यांचा चिवडा हा टाकून घेणार आहोत. त्यानंतर लगेच इकडे आपलं तेल पुन्हा गरम करून घेतले. हलकंसं तेल गरम झाल्यानंतर पुन्हा लगेच याच्यामध्ये मी चाळणीमध्ये डायरेक्टली काप करून घेतलेलं, अगदी बारीक असे काप करून घेतलेलं खोबरं हे टाकते. खोबरं हे अगदी लवकर तळून होतं म्हणून याला काय अजिबात जास्ती वेळ देण्याची आपल्याला गरज भासत नाही, म्हणून एकसारखं चमच्याच्या सहाय्याने असं हलवत छान ब्राऊन कलर येईपर्यंत याला तळून घ्या. जर ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळलं नाही ते आतमध्ये ओलसर राहतं आणि त्यामुळे आपला चिवडा हा चिमट होण्याची शक्यता असते, म्हणून छान ब्राऊन कलर येईपर्यंत याला तळून घ्या. आणि त्यानंतर लगेच आपण शेंगदाणे देखील अगदी छान खरपूस होईपर्यंत चमच्याने हलवत अशा पद्धतीने चाळणीमध्ये आपण डायरेक्टली तळून तळून घेणार. चाळणीने एक फायदा असतो, जे आपण एकाच वेळेस आपले व्यवस्थित तळून होतात आणि लगेच आपण त्यांना काढून देऊ शकतो. कढईमध्ये डायरेक्ट आपण टाकलं तर ते काळं काळं काही बाकीचे जास्तीचं करपून जातात आणि त्यामुळे आपली चिवड्याची चवही बिघडत असते. छान असे आपले ब्राऊन खमंग होईपर्यंत मी शेंगदाणे देखील तेलामध्ये तळून घेतले आणि त्याला देखील आपण लगेच तेल पूर्णपणे निथळून लगेच आपण मुरमुऱ्यावरती घालून घेतले. लगेच यामध्ये डाळ्या आपण हे संपूर्ण जिन्नस हे आवडीनुसार कमी जास्ती, जर आपल्याला डाळ्यांचं क्रम प्रमाण हे कमी आवडत असेल कमी घातलं तरी काही हरकत नाही, आवडीनुसार आपण कमी जास्त घालून घेऊ शकतो. डाळ्या देखील हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत यांना तळून घेतले. जास्ती वेळ अजिबात तळण्याची गरज नाही, त्याचीच आजी आधीच भरपूर प्रोसेस झालेली असते ज्यावेळेस डाळ्याही बनवत असतात, त्यामुळे त्यांना अगदी कमी वेळेत तळून होतात. त्यानंतर लगेच आपण आता याच्यामध्ये कढीपत्ता हा तळून घेणार आहोत. आता हा माझा कढीपत्ता सुकलेला वापरते, त्यामुळे तो अगदी लवकर तळून होतो. जर तुम्ही ओल ओला कढीपत्ता वापरत असाल तर त्याला व्यवस्थित तळून घ्या, नाहीतर आपले मुरमुरे हा चिमट होण्याची शक्यता असते. तर अगदी छान असा आपला कढीपत्ता देखील तळून झाला आहे. त्याला देखील आपण संपूर्ण साहित्य मी लगेच मुरमुऱ्यांमध्ये काढते. जे काही त्याचं एक्स्ट्राचं तेल असेल ते पूर्ण मुरमुऱ्यांमध्ये जाईल आणि त्यामुळे आपलं जे काही आपण जिन्नस घातले ते अजिबात तेलकट होत नाही. लगेच मी इथे चार ते पाच अगदी छान अशा त्यांना देखील अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या ह्या तळून घेतल्या. मिरच्या देखील अगदी व्यवस्थित तळून घ्या, ओलसर अजिबात राहता कामा नये. मिरच्या पण आपल्या तळून झाल्या. त्यानंतर बारीक चिरून घेतलेले अगदी भरपूर असे आपण कोथिंबीर तळून घेणार आहोत. पण कोथ ज्यावेळेस आपण कोथिंबीर तळत असतो ना, तिचं प्रमाण अगदी कमी कमी घेत दोन ते तीन वेळेस तिला तळून घ्या. एकाच वेळेस जर तुम्ही संपूर्ण कोथिंबीर ही टाकून घ्याल तर कोथिंबीर ही अगदी तेलकट होते आणि छान कुरकुरीत ती अशी तळून होत नाही. तर अगदी परफेक्ट अशी आपली कोथिंबीर ही देखील तळून झाली आणि तिला देखील मी आता यामध्ये टाकून घेईन. अगदी छान तिचा कुरकुरीत आवाज येईपर्यंत आपण कोथिंबीर ही तळून घ्यायची. त्यामुळे अगदी छान असा आपला चिवडा तयार होतो, अजिबात चिमट असा होत नाही. लगेच आपण संपूर्ण साहित्य तळून झाले. लगेच दुसऱ्या कढईमध्ये आपण आता तेल घेतले. त्याच कढईमध्ये तळून घेऊ नका, त्यामुळे थोडासा चिवड्याचा वास येण्याची शक्यता असते, म्हणून मी दुसऱ्या कढईमध्ये तेल हलकंसं गरम करून घेतले. तेल आपलं गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये अगदी भरपूर असा बारीक ठेचून घेतलेला आपण लसूण हा यात घातला आहे. आता मी लसूण अगदी छान खरपूस होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. अजिबात ओलसर राहू देऊ नका. ओलसर राहिल्यामुळे आपला चिवडा हा चिमट होण्याची शक्यता असते. ह्या दोन ते तीन वस्तू अगदी व्यवस्थित आपण क्लिअरली अगदी छान तळून घ्या, त्यामुळे आपला चिवडा चविष्ट तर होतोच आणि पण तेवढाच छान असा आपला कुरकुरीत बऱ्याच वेळपर्यंत तो राहतो. आता आपला लसूण हा तळून झाला आहे. त्यानंतर लगेच आपण साईडला लगेच संपूर्ण साहित्य आता व्यवस्थित मुरमुऱ्यांमध्ये याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता याला छान आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे आपला मसाला अगदी संपूर्ण वस्तूंना व्यवस्थित आपल्याला लावता येईल. तर मी याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने आपण चमच्याच्या सहाय्याने याला छान मिक्स करून घेऊया.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. आता हे संपूर्ण साहित्य जिन्नस आपले व्यवस्थित मिक्स करून झाले, त्यानंतर यामध्ये आपण लगेच मसाले हे टाकून घेणार आहोत. जे मसाले मी आता टाकणार आहे, काळा मसाला, पिठी साखर, चवीनुसार मीठ आणि हळद. याच्या व्यतिरिक्त आपल्याला अजिबात कुठलाही मसाला हा घालण्याची गरज नाही, लाल तिखट नाही, काहीच नाही. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर त्यावेळेस तुम्ही लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तो मसाला तुम्ही यामध्ये टाकून घ्या. नक्की तुम्ही एक वेळेस काळा मसाल्याने अशा पद्धतीने चिवडा करून बघा, तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने चिवडा करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. या संपूर्ण मी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपले हे संपूर्ण साहित्य अगदी छान मिक्स करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण हाताने याच्यावरती मुरमुऱ्यांवरती अगदी व्यवस्थित हा संपूर्ण मसाला भुरभुरून घेणार आहोत. यामुळे काय होतं, एक एक मुरमुऱ्याला अगदी छान पूर्ण संपूर्ण साहित्याला व्यवस्थित मसाला हा लागतो. जर तुम्ही तेलामध्ये डायरेक्टली टाकला ना मसाला हा पूर्ण तेलामध्ये ओला होतो आणि त्यामुळे पूर्ण व्यवस्थित आपला मसाला हा लागत नाही. आणि त्यानंतर लगेच आपण गरम करून घेतलेले संपूर्ण लसणाचं तेल यामध्ये व्यवस्थित पूर्ण कढईमध्ये पसरून आपण टाकून घ्यायचं. आता संपूर्ण तेल हे मी टाकून घेतले आणि त्यानंतर आपण आता हलकंसं आपलं तेल गरम आहे त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि ते थोडंफार गार झाल्यानंतर आपण या मुरमुऱ्यांमध्ये व्यवस्थित मसाला हा लावून घेऊया हाताचा सहाय्य, म्हणजे जेणेकरून एक एक मुरमुऱ्याला आपला संपूर्ण मसाला हा अगदी छान असा लागतो. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने चिवडा करून बघा, अगदी छान चटकदार खमंग आणि अगदी छान कुरकुरीत असा आपला मुरमुऱ्यांचा चिवडा हा तयार होतो. जेवढा दिसायला आपला सुंदर चिवडा तयार होईल ना तेवढा चवीला अगदी अप्रतिम असा आपला चिवडा हा तयार होतो. मधल्या काळामध्ये आपल्याला भूक लागली तर आपण लगेचच प्लेट भरून अगदी सहज आपण चिवडा हा खाऊन घेऊ शकतो आणि मुलांना देखील आपण मधल्या काळामध्ये त्यांना देखील आपण देऊ शकतो. अगदी वेगवेगळे भरपूर आपल्याला मार्केटमध्ये नाश्ता आता मिळत म्हणजे वेगवेगळे पदार्थ मिळत असतात, पण जी आपली पारंपरिक पद्धतीची चिवड्याची सर येते ना ती कुठल्याही पदार्थाला येत नाही. लगेच त्यानंतर मी यामध्ये शेवही टाकून तिला देखील व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण आवडीनुसार जाड शेव, बारीक शेव, फरसाण जे काही आपल्याला आवडत असेल ते आपण यामध्ये घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून अगदी परफेक्ट असा आपला चटकदार खमंग असा आपला अगदी छान चविष्ट पारंपरिक पद्धतीचा आपला चिवडा हा तयार झाला. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.